मंडळी, आज बनवूयात महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात बनला जाणारा नाश्त्यासाठी फेवरेट पदार्थ, तो म्हणजे पोहे. पोहे बनवण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी असते आणि पद्धत बदलली की त्याची चवही बदलते. नाश्त्यासाठी तरी पोह्यांचा बेत होता. झणझणीत अशी तरी बनवून झाली होती. आता वेळ होती पोहे बनवण्याची. त्यासाठी सगळ्यात आधी पोहे छानपैकी चाळणीवरती धुवून घेतले आणि ते भिजायला बाजूला ठेवले. तोपर्यंत तेलावरती शेंगदाणे छान खरपूस भाजून घेतले आणि जिरी, मोहरी, हिंग, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कांदा ह्याची खमंग अशी फोडणी करून घेतली. कांदा छान मऊसूद होईपर्यंत परतवून घेतला. त्यामध्ये हळद, मीठ आणि साखर घालून घेतले. मीठ आणि साखर आवर्जून फोडणीमध्ये घाला, पोह्याला खूप छान अशी चव येते. त्यानंतर पोहे घातले आणि अगदी छान असे परतवून घेतले. चाळणीवरती पोहे धुवून भिज धुवून भिजवल्यामुळे पोहे अगदी मऊ लुसलुशीत असे होतात, अगदी कापसासारखे होतात. त्यानंतर वरून भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि दोन मिनटं गॅस मिडियम ठेवून छान परतवून घ्यायचे. खमंग मऊ लुसलुशीत असे पोहे आपले तयार होतात.